नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामनवमी या सणाविषयी अतिशय सुंदर अशी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रामनवमी हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रभू श्रीराम यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या दिवशी झाला. प्रभू श्रीराम यांचे जन्मठिकाण अयोध्या आहे. ते राजा दशरथ यांचे ज्येष्ठ सुपुत्र होते. त्यांच्या आईचे नाव कौशल्या असे होते. लहानपणापासून श्रीराम सर्वांचे लाडके होते. त्यांचा स्वभाव संवेदनशील, विनयशील, न्यायप्रिय आणि सत्यप्रिय असा होता. श्रीराम आपले वडील दशरथ आणि तिन्ही मातांचा अतिशय आदर करत असत. तसेच आपले बंधू लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांच्यावर स्वतःपेक्षाही अधिक प्रेम करत असत. श्रीरामांचे गुरु महर्षी वशिष्ठ होते. गुरूंच्या आश्रमात त्यांनी विविध विद्या प्राप्त केल्या. श्रीराम हे सुरुवातीपासूनच निडर व पराक्रमी होते. आश्रमातील ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या दानवांचा श्रीरामांनी वध केला. त्यांचा विवाह जनक कन्या सीता हिचबरोबर झाला. त्यानंतर महाराज दशरथ यांनी रामास चौदा वर्षे वनवासात पाठवावे असा आग्रह कैकेयीने धरला. श्रीरामांसह सीता व लक्ष्मण यांनी देखील वनवास स्वीकारला. वनवासात रावणाने सीतेचे हरण केले. श्रीरामांनी हनुमान, वानरराज सुग्रीव व वानर सैन्याच्या सहकार्याने सीतेचा शोध लावला. त्यानंतर लंकाधिपती रावणाचा वध करून ते अयोध्येस परत आले. श्रीराम अतिशय सद्गुणी होते. त्यांच्या वागण्यात एक अद्भुत शारीरिक आणि मानसिक शिष्टाचार होता. ते अतिशय सहृदय, शांत, सरळ स्वभावाचे, निडर, प्रेमळ, उदार आणि महान होते. अशा या श्रीरामांना माझे शतदा नमन. जय श्रीराम. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.